श्री स्वामी समर्थ. ही 13 कामे नेहमी लपूनच करा. नंबर 1, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्यावेळेस आपल्याला जिभेची सृजनशक्ती जागी होते, अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्याची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. नंबर 2, जे काही खरेदी करायचे असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. नंबर 3, कोणाशी प्रेम त्याला न सांगता करावे. नंबर 4, आपल्या आवडच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. नंबर 5, झालेले नुकसान कुणाला सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होतं, मात्र बरेच लोक असे आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे तर जमतच नाही. नंबर 6, घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीशी शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल, कारण ते लोक याच गोष्टीची वाट बघत असतात. तुम्हाला माहीतच असेल, रामायणमध्ये विभीषणमुळेच रावणाचा अंत करणे श्रीरामाला शक्य झाले. त्यामुळे शक्य तेवढ्या घरातील गोष्टी घरातच ठेवा, बाहेरचे लोक या गोष्टीचा फायदा घेऊ शकतात. नंबर 7, लोकांना नेहमी घ्यायचं असतं की तुम्हाला किती कमवता, तुम्ही किती तुमचं पैसा व संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. नंबर 8, चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा.
लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. 9. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार करतात जे त्यांचे हिताचे असतात. कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात. जर तुम्हाला हा श्री स्वामी समर्थ. ही 13 कामे नेहमी लपूनच करा. नंबर 1. आनंदाचे क्षण नेहमी शांत.